श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. हे बघा, असे खूप लोक आहे ज्यांच्या मनात खूप निगेटिव्ह विचार येतात. मनात नसतानाही अचानक वाईट विचार येतात. मग ते कोणाबद्दलही असू द्या, स्वतःबद्दल, मुलाबद्दल किंवा नवऱ्याबद्दल किंवा अगदी तुमच्या फॅमिलीतल्या कोणाबद्दलही असू द्यात. तर अशा वेळेस ना आपण काय करायचं, आता बघा, डिप्रेशन म्हणजे ज्याला मानसिक आजार म्हणतो आपण, की एकाच गोष्टीचा कंटिन्यू विचार करत राहणे आणि आपण त्याचा इतका सखोल विचार करतो ना की आपण डिप्रेशनच्या झोनमध्ये कधी जातो कळतच नाही. मी तुम्हाला सांगते, डिप्रेशन हा जो रोग आहे ना, हा मानसिक रोग आहे आणि हा आपण आणि हा आपण स्वतःच स्वतःला लावून घेत असतो. आपल्याला माहिती आहे की एखादी गोष्ट आपल्याला मिळणार नाही आहे किंवा एखादी गोष्ट घडून गेली आहे किंवा एखाद्या गोष्टीचा आपण काहीच फरक पडत नसतानाही आपण त्या गोष्टीचा विचार करतो, असं झालं तर, तसं झालं तर. हे बघा, ह्या गोष्टींचा सतत विचार करण्यात काहीच अर्थ नसतो. आपल्या आयुष्यात एखादी गोष्ट वाईट घडल्याने आयुष्यात संपतं असं नाही. आपल्या भूतकाळात काय झाले याचा विचार करत बसण्यापेक्षा वर्तमान काळ चांगला कसा होईल, चांगले कष्ट करा म्हणजे भविष्यकाळही चांगला होईल. कष्ट करण्यासाठी डोकं चांगलं पाहिजे किंवा काहीतरी करण्यासाठी डोकं शांत पाहिजे. खरंच वाईट वाटतं बघून आणि ऐकून. हा मानसिक त्रास देणारा आजार खूप लोकांना आहे. मानसिक त्रास हा तुमच्या मनाचा आहे आणि याच्यावरच मी आज तुम्हाला काही सेवा म्हणा किंवा एक सोपा उपाय सांगणार आहे. तुम्ही तो नक्की करून बघा, यातून तुम्ही एकशे एक टक्का बाहेर पडणार. किंवा जे लोक सतत विचार करतात ते लोकही हा उपाय करू शकतात. हे बघा, खूप सोपा आणि साधा उपाय आहे. ज्यांच्याकडे स्वामींचा फोटो आहे किंवा ज्यांच्याकडे स्वामींचा फोटो नाही आहे त्यांनी सकाळ, दुपार, संध्याकाळ अगदी केव्हाही किंवा ज्या गोष्टीमुळे तुम्हाला त्रास होतो, एकच गोष्ट तुमच्या मनात वारंवार येते, त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, स्वामींच्या फोटोसमोर बसायचं आहे. खाली आसन घ्या आणि ज्यांच्याकडे स्वामींचा फोटो नाही ना त्यांनी डोळे बंद केल्यावर प्रयत्न करा की स्वामी आपल्यासमोर येतील, आपल्या नजरेस येतील. आणि बघा, तुम्ही मनापासून जर प्रयत्न केला ना तर स्वामींचा फोटो तुमच्या डोळ्यासमोर आल्याशिवाय राहणार नाही. तर आपल्याला काय करायचे आहे, आसनावर मांडी घालून बसायचे आहे आणि फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता माळ घेऊ नका किंवा काउंटही करू नका. मी सांगते काहीच घेऊ नका, काहीच करू नका, फक्त तुम्ही स्वामी आणि नामस्मरण आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं अजिबात स्पीडली म्हणू नका, घाई करून म्हणू नका. फक्त हे बघा, जेव्हा तुम्ही खूप शांत मनाने म्हणतात ना तेव्हा खरंच तुमचं मनही शांत होतं. आणि ज्यावेळेस तुम्ही स्पीडली, तुम्ही अनुभव घेऊन बघा हा, आणि ज्यावेळेस तुम्ही स्पीडली श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणाल ना, तुमचं मन शांत नाही होत.
त्यामुळे फक्त हळू श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं करून बघा. सुरुवातीला तुमच्या मनात खूप निगेटिव्ह विचार येतील, तुमचं मन ठिकाणावर नाही राहणार, ते भलतीकडेच कुठेतरी इकडे तिकडे जाईल. पण तुम्ही ना हार नाही मानायची, तुम्ही कंटिन्यू चालू तुम्ही कंटिन्यू दोन तीन दिवस करून बघा. बघा तुमचं मन शांत झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मी तुम्हाला सांगते, जगाच्या पाठीवरील कितीही मोठी अडचण असू द्या किंवा कितीही मोठी समस्या असू द्या तुमची, फक्त श्री स्वामी समर्थ या तीन शब्दांनी ते सॉल्व्ह होतील. खरंच तुम्ही करून बघा आणि याचा अनुभव घ्या. मानसिक त्रासाला बळी पडू नका. या जपाच्या उच्चाराने तुम्हाला मानसिक बळ मिळेल. तुम्ही ना माझा हा व्हिडिओ बघत असाल तर खरंच लगेच पाच मिनटं का होईना जप करून बघा आणि मी सांगते त्याप्रमाणे करा, तुमचं मन शांत होईल. या जपामुळे ना स्वामी आपल्या आजूबाजूलाच आहे ही भावना निर्माण होते आणि एक दोन ते तीन दिवस लागतील तुमचे निगेटिव्ह विचार बाहेर पडायला. त्यानंतर खरंच सांगते तुम्हाला खूप पॉझिटिव्ह वाटेल आणि शांत वाटेल. विनंती करून सांगते, फक्त नामस्मरण करा. नामस्मरण करून लोकांनी खूप मोठमोठ्या आजारांवर मात केलेली आहे. हे खरं हे खरंच आहे, नामस्मरणात खूप ताकद आहे. नामस्मरण करताना जे होईल ते चांगलंच होईल, अगोदर ही भावना मनात ठेवा आणि मग बघा स्वामी तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेममधून बाहेर पडायला नक्कीच मदत करतील किंवा काहीतरी मार्ग तुम्हाला स्वामी नक्कीच दाखवतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.